तो प्रसंग आठवला की फक्त जय श्रीराम घोषणा ऐकू यायच्या. बत्तीस वर्ष झाली राजसाहेबांमध्ये आम्हाला बाळासाहेब दिसतात. बावीस जानेवारी रोजी मंदिर लोकांसाठी खुलं झालं आणि तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस. त्यावेळी काय सुचलं माहिती नाही, पण मी आणली. मी माझगावमध्ये कार्यालय बांधलं तेव्हा त्या कार्यालयाखाली ती वीट घातली होती. आता ते कार्यालय यशवंत जाधवांकडे आहे. असो, हरकत नाही, तो माझा जुना सहकारी आहे. ऑन दक्षिण मुंबई बैठक. एकरूप होऊन काम करा, माझ्यावर विश्वास ठेवा असं साहेब म्हणालेत. साहेब सांगतील तो उमेदवार.
नाही, तो प्रसंग आजही आठवलं आठवला तर तो तुम्हाला सांगतो की प्रसंग फार त्यावेळेला माहिती नाही आम्हाला परत जिवंत येऊ की नाही, पण बाळासाहेबांचा आदेश होता तो तिकडचा सगळा भाग राममय झाला.
बरोबर.
आणि आम्ही फैजाबादपासून चालत गेलो होतो, राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ती तोडफोड चालू होती.
हं.
आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा केव्हा राम मंदिर होईल त्याला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी म्हणून. त्याला आज बत्तीस वर्ष झाली.
बरोबर.
तर आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहेत. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं. आता योगायोग पहा की बावीस जानेवारीला ते मंदिराचं शुभारंभ झाला, ओपनिंग झालं आणि तेवीस जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं.
जयंती असते.
बाळासाहेब नाही त्यांना काहीच करता येत, पण त्यांना खूप आनंद झाला असता. त्यामुळे हा एक ठेवा आहे. तिथे आम्ही गेलो होतो, केलं होतं शिवसैनिकांनी, त्यासाठी वातावरण असं होतं की आमच्या नगरसेवकांची फळी त्यावेळेला गेलो होतो.
हं.
आता अशा प्रकारची वीट कोणी आणली असेल असं मला वाटत नाही, पण मला त्यावेळेला सुचलं काय मला माहिती नाही आणि म्हणून मी ती वीट त्यावेळेला आणल्या होत्या. दोन वीट आणल्या होत्या.
हं, हं.
एक माझगावचं मी कार्यालय बांधलं होतं, त्या कार्यालय बांधताना खाली एक वीट काढली होती आणि ते शिवसेनेला मी सुपूर्द केलं कार्यालय.
हं.
आणि आता ते यशवंत जाधवने ते यूज केलं ते कार्यालय, ते मी शिवसेनेला दिलं होतं ते कार्यालय बांधून, तर मी मनसेत आलेलं शिवसेनेला दिलं होतं ते. आता काय ते कार्यालय नाही, पण हे एक वीट मी बत्तीस वर्षापासून जपून ठेवलं होतं. ते माझ्यासाठी तो एक वेगळा ठेवा. काही काय एकरूप होऊन काम करा आणि तुम्हाला कुठली ताकद हरू शकत नाही. तुम्ही जर एकरूप असाल तर थोडा माझ्यावर विश्वास ठेवा, नक्कीच काहीतरी होईल. चर्चा काय म्हणजे आता शिंदे गटाला त्यांना मिळाली ती शाखा.
आपणच उमेदवार असू. म्हणणं आहे की तेच खरी.
त्यांनी दुस दोन शाखा होत्या, त्यातली एक शाखा तुम्हाला मला द्या, ही तुम्हाला घ्या का दुसरी तुम्हाला द्या, तर ती त्याच्या वाट्याला ती मिळाली, तर ती त्याच्या वाट्याला ती गेली. तर त्या माझी होती मी दिली, काय हरकत नाही, तो माझाच तुझा सहकारी.
सहकारी.
ठीक आहे.